डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनं वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का. सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष पद्याकर वळसंगकर यांनी आपल्या निवासस्थानी रिव्हॉल्व्हरने गोळ्या झाडून आत्महत्या केल्यानं संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला धक्का बसलेला आहे. सोलापुरातील ज्येष्ठ मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष पद्याकर वळसंगकर वय 70 यांनी आपल्या निवासस्थानी रिव्हॉल्व्हरने गोळ्या झाडून आत्महत्या केल्याने संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला धक्का बसलेला आहे. हे टोकाचे पाऊल त्यांनी का उचलले याचे कारण स्पष्ट नाही. पार्थिवावर दुपारी उशिरा मोरे हिंदू विद्युत दाहिनीत शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. वैद्यकीय व्यवसायात आयुष्यभर नैतिकता आणि सामाजिक बांधिलकी जपणारे डॉक्टर वळसंगकर यांच्या या निधनाबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. केवळ सोलापुरातच नव्हे तर महाराष्ट्रासह जगभरात त्यांनी वैद्यकीय सेवा केली होती. त्यांच्या पश्चात पत्नी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर उमा वळसंगकर, मेंदू विकारतज्ञ मुलगा डॉक्टर अश्विनी, सून डॉक्टर सोनाली, कन्या जावई तसेच ज्येष्ठ बंधू शल्यविरासद डॉक्टर सतीश आणि भावजया डॉक्टर क्षमा असा वैद्यकीय सेवेचा वारसा लाभलेला मोठा परिवार आहे. त्यांचे वडील डॉक्टर पद्याकर तथा पगो वळसंगकर हे प्रसिद्ध फिजिशियन आणि भाजपचे माजी नगरसेवक होते. मेंदू विकाराशी संबंधित निष्णात वैद्यकीय सेवेचा 4 दशकाचा अनुभव असलेले डॉक्टर वळसंगकर हे SP institute of neuroscience रुग्णालयाचे अर्धवय्यू होते. स्वतःकडे 3 छोटी विमाने बाळगणारे ते सोलापुरातील पहिले डॉक्टर होते. ते उत्तम व्यावसायिक पायलट होते. अतिउच्च वैद्यकीय शिक्षणासह अद्ययावत माहिती व तंत्रज्ञानात ते पारंगत होते. म्हणून देशात किंवा देशाबाहेर कोठेही असल्यास तेथूनच ते आपल्या रुग्णालयातील रुग्णांकडे लक्ष ठेवून असत. व्यावसायिक यश, पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा असूनही त्यांचे पाय सदैव जमिनीवर होते. वैद्यकीय व्यवसायातील नैतिकता आणि सामाजिक बांधिलकी त्यांनी कधीही विसरली नव्हती. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी रात्री नेहमीप्रमाणे स्वतःच्या निवासस्थानी कन्येसमवेत जेवण केले. त्यानंतर काही वेळातच शयनगृहात त्यांनी स्वतःवर रिव्हॉल्व्हर घेऊन एक गोळी मस्तकाला छेदून जवळच्याच काचेला लागली. दुसरी गोळी मस्तकात थेट आरपार गेली. त्यांना बेशुद्ध अवस्थेत तात्काळ स्वतःच्याच SP institute of neuroscience रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्यांचे पुत्र डॉक्टर अश्विन वळसंगकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी वैद्यकीय उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांनी प्राण सोडले होते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी व इतरांनी तेथे धाव घेतली आहे. दरम्यान सकाळी वळसंगकर यांच्या पार्थिवाची छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च उपचार शासकीय रुग्णालयात न्यायवैद्यकीय तपासणी करण्यात आली.
त्यानंतर मोदीखान्यातील निवासस्थानी त्यांच्या पार्थिवावर दर्शनासाठी अलोट गर्दी झाली होती. तर डॉक्टरांनी अशी आत्महत्या का केली यावरती अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित झाले आहेत. तर येणाऱ्या काळात चौकशीमध्ये समोर येईल, त्यानंतरच सर्व काही समोर येईल आणि स्पष्ट होईल. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.